प्रभाग क्रमांक 10 मधील श्री पोपटराव नाना जेजुरकर आणि सौ नीलिमाताई पोपटराव जेजुरकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालयाच्या भव्य उद्घाटनाचा समारंभ नुकताच उत्साहात संपन्न झाला. उद्घाटन प्रसंगी हरिभक्त परायण वैष्णवीताई सोनवणे यांनी मंगल आशीर्वाद दिला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विभागाध्यक्ष श्री जीवन रायते, श्री प्रकाश महाजन, क्रांती पालवे, मच्छिंद्र माळी, भरत जाधव, दीपक गांगुर्डे, दिलीप निमसे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश भाबड, शशिकांत सोनवणे, ज्ञानेश्वर थोरात, ज्ञानेश्वर क्षीरसागर, जगदीश पाटील, कैलास सानप, संदीप भामरे, प्रवीण भाऊ नागरे, गोरख मंडळ, भागवत देवरे, विजय निकम, संजय लोंढे, ज्ञानेश्वर कचवे, बन्सीलाल बाविस्कर, सुरेश पाटील, ओम निकम, केतन कर्वे, साहेबराव बापू मंडळ आदी मान्यवर उपस्थित होते. महिला कार्यकर्त्यांमध्ये सोनाली सातारकर, कमल सातारकर, नाना अहिरे, शिवनाथ साळवे, गोकुळ कटारे, भगवान गरुड, नंदू वाघ, क्रांतिताई जाधव, जयश्री उदार, अनिताताई पाटील, मनीषा निकुंबे, कविता मंडळ, नीता सोनवणे, सुषमा कोकाटे, जिजाबाई अंबुसकर, कलावती सातारकर, कविता पवार, ममता पाटील, अश्विनी गोसावी, रोहिणी अहिरे, सासूबाई सोनवणे, दीपाली कोळी, लावण्य शिरसाट, रुपाली बाविस्कर, बाबड मावशी, निमसे मावशी यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष भर पडली. या प्रसंगी मान्यवरांनी पोपटराव नाना जेजुरकर यांना भावी नगरसेवक म्हणून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या सामाजिक कार्याचा, लोकसंग्रहाचा आणि प्रभागाच्या विकासासाठी घेतलेल्या पुढाकारांचा गौरव करण्यात आला.
गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये आज आमच्या आदरणीय काका कार्याच्या रूपाने त्या ठिकाणी विराजमान झाले आहेच, परंतु पदरूपाने काका त्यांच्या रूपामध्ये त्यांच्या हृदयामध्ये विराजमान होण्याकरता आज जे राष्ट्रवाद म्हणजे काय, प्रत्येक राष्ट्राने एकत्र येऊन प्रत्येक एकजुटीने प्रत्येक लोकांनी एकत्र येऊन संघटन होऊन कार्य करण्याची जी ताकद आहे, जो पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवाद. राष्ट्राविषयी प्रेम निर्माण करणारं, राष्ट्रामध्ये प्रत्येक समाजामध्ये प्रेम निर्माण करणारं, नव्हे नव्हे तर त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या सगळ्या संकटामध्ये सामील होऊन आपलं दुःख म्हणून ते पूर्ण कार्य पूर्णत्वाला जाण्यासाठी जे जे पक्ष त्या ठिकाणी कार्य करतात त्या कार्याला, त्या पक्षाला खऱ्या अर्थाने राष्ट्रवाद पक्ष असं म्हणतात. मी सर्वांना सूचित करेल, सर्वांना सांगेल की खऱ्या अर्थाने जर आपल्याला एक आपल्या हक्काचा उमेदवार, हक्काचा माणूस जर निवडून आणायचा असेल तर राष्ट्रवादी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ताकद महाराष्ट्राची, प्रत्येक माणसाची असे आमचे आदरणीय प्रत्येकांच्या हृदयस्थानी असलेले पोपटराव नाना जेजुरकर यांना बहुमत, त्याचप्रमाणे आमच्या आदरणीय ताई हेमलताई निलिमाताई जेजुरकर यांना बहुमताने विजय करा असं मी या ठिकाणी दोन शब्दात तुम्हाला मी सांगून जाईल.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग 10चे इच्छुक उमेदवार श्री पोपटराव जेजुरकर यांच्या आज कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने पोपटरावांच्या माध्यमातून या ठिकाणी नेहमी धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी जायच्या मारुतीच्या निमित्ताने राबवत असतात आणि त्यांचं काम हे नेहमी सामाजिक कार्यात त्यांचं अग्रेसर असं असतं. या प्रभाग 10मध्ये खरोखर आज लोकांना जी सर्वसामान्य एका उमेदवाराची गरज आहे ती पोपटरावांच्या चेहऱ्यातून आज दिसते. आज पोपटरावसारखा माणूस या ठिकाणी नगरसेवक पाहिजे, आज हक्काचा माणूस लोकांना या ठिकाणी पाहिजे. त्या निमित्ताने आज या ठिकाणी ते इच्छुक आहे. त्या निमित्ताने आज त्यांनी ऑफिस ओपनिंग केलेलं आहे. या ऑफिसमध्ये नक्कीच सर्वसामान्य माणसांचे जे काही छोटे मोठे कामं असतील ते नक्की त्यांच्या माध्यमातून होईल. मी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो व आदरणीय भुजबळ साहेब व आमच्या शहराचे अध्यक्ष रंजन ठाकरे यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व भावी वाटचालीत ते नक्कीच या ठिकाणी प्रभाग 10मधून निवडून येतील याही शुभेच्छा.
आमचे मित्र पोपट नाना जेजूरकर यांच्या ऑफिसचं उद्घाटन आमच्या विभागाचे अध्यक्ष सन्माननीय जीवनभाऊ रायते व हबप ताईंच्या हस्ते संपन्न झालं. या पक्षाचे प्रमुख सन्माननीय अजितदादा पवार व त्याचप्रमाणे सन्माननीय भुजबळ साहेब यांच्या कार्याचा एक आदर्श घेऊन नाशिक शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भरीव असं काम माननीय भुजबळ साहेबांच्या विकास पुरुष यांनी केलेलं आहे आणि त्याच विकास पुरुषने केलेल्या कामाचा आदर्श ठेवून प्रभाग क्रमांक 10मध्ये पोपट नाना जेजूरकर सुद्धा आपलं उत्कृष्ट काम जाईच्या मारुती मित्रमंडळातर्फे असेल, त्याचप्रमाणे समता परिषद असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून नेहमीच त्यांचं सामाजिक मोठं काम उभं आहे. तरी सर्व नागरिकांना मी आवाहन करेन की पोपट नाना जेजूरकर व निलिमाताई जेजूरकर यांच्या पाठीमागे आपण ताकदीनिशी उभं राहावे व त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयाचे जे उद्घाटन झाले त्या उद्घाटनाच्या प्रसंगी विभागीय अध्यक्ष जीवन भाऊ रायते व हबप वैष्णवीताई सोनवणे महाराज यांनी उपस्थिती लावली व ह्या कार्यालयाचे शानदार उद्घाटन केले. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि इथून पुढे होऊ घातलेल्या 2026मधल्या निवडणुकीत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे इच्छुक उमेदवार आहे व मला जनतेची सेवा करायची आणि सेवा करत असताना मला जनतेचं जे दुःख आहे ते मला समजून घ्यायचं आहे आणि तेचं निवारण करायचं आहे. कारण सगळ्या गोष्टीचं दुःख जे असतं ते मी जवळून बघितलेलं आहे. कारण 25 वर्षापासून समाजकार्य करत असताना मला माहिती आहे किती नगरसेवक आले आणि गेले, परंतु नागरिकांच्या समस्या सोडवण्यामध्ये एकदा निवडून गेले का परत ते 5-5 वर्ष तोंड दाखवते नाही. आणि अशा वेळेस ज्या समस्या आहे, आज पाण्याची समस्या आहेच, परत रस्त्याची समस्या आहेच, घाणीचं असं साम्राज्य साचलेलं आहे का नको त्या त्या ठिकाणी. आता त्या गार्डनमध्ये बघावं, अशा विविध गार्डन आहे का त्या गार्डनमध्ये दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात, हो, घाणीचं पूर्ण साम्राज्य असतं, नागरिकांची इतकं गैरसोय होते. तर अशा सर्व समस्या घेऊन मी सर्व सोडवील ही ग्वाही देतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अजितदादा पवार, माननीय छगनरावजी भुजबळ साहेब व रंजन भाऊ ठाकरे यांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे कायमच आहे आणि याच भरोश्यावर मी आणि जनतेच्या भरोश्यावर मी ही निवडणूक लढवत आहे. तरी सर्व जनते मला सहकार्य करावं ही हात जोडून नम्र विनंती. तसेच माझे मित्रमंडळ व पक्षाचे पदाधिकारी व सर्व महिला वर्ग हे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो.
जाईचा मारुतीचं चित्र जाऊन हनुमंत महाबळी आणि अशा मारुतीरायाचं घराघरात 12 वर्षापासून ते कॅलेंडर देऊन लोकांना संस्कार आणि संस्कृती जतन करण्याचं नेहमीच त्यांनी जनसेवेचं कार्य हाती घेतलंय. परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देवो, पांडुरंग परमात्मा त्यांना जनसेवेसाठी नक्कीच पाठबळ देईल ही मला खात्री आहे. परत पुनश्च एकदा वारकरी संप्रदायाच्या वतीने मी त्यांचं परमेश्वराला विनंती करेल की त्यांना जनसेवेची संधी द्यावी. उपस्थित आपणा सर्वांना सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
प्रभागातील असंख्य नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.